आई तुळजा भवानी मंदिर. श्री तुळजा भवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. आम्ही आलो आहोत आईची ओटी भरण्यासाठी. तसेच छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण shaktipit आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती, आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही आहे. त्याचबरोबर आदिमाया, आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर. अशा प्रकारे तेथे वातावरण आहे. तसेच येमाई देवी, जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरात आहेत. खूप भाविक भक्तिभावाने या मंदिरात येत असतात. तिथे दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटते. खंडोबा मंदिर आहे. पुढे मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आलेली आहे. खूप छान प्रसन्न असे वाटते. तुम्ही निवांत असे तिथे बसून शांत मन प्रसन्न करून टाकणार असं तेथील वातावरण आहे. त्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर पडतो. अशा प्रकारे दुर्गा मातेचे विविध प्रकारचे रूप आम्हास पाहावयास मिळतात. खूप सुंदर असे तेथील वातावरण आहे. लाईट लाईटीच्या प्रकाशाने खूप सुंदर असे वाटते. सर्व भाविक खूप भक्तीने येथे येतात. खूप सुंदर असे आई तुळजाभवानीचे मंदिर असून खूप प्रसन्न असे वाटते. तसेच ज्यांना येथील कुंकू पिंजर घ्यायचे आहे ते येथे घेऊ शकतात.
इथे विविध प्रकारचे स्टॉल्स अशा प्रकारचे उपलब्ध आहेत. आई तुळजाभवानी मंदिराबाहेरील कुंकू खूप सुंदर असते. तसेच अशा प्रकारचे धूप, कंदी पेढे अशा प्रकारचे खूप सारे स्टॉल्स तेथे आहेत. अशा प्रकारे आम्ही आई तुळजाभवानी मंदिरात जाऊन आई तुळजाभवानीचे आशीर्वाद घेतलेत आणि आम्हाला खूप असे प्रसन्न वाटले. तुम्ही या मंदिरात अवश्य जावा. नमस्कार.